या विद्येच्या देवतेमुळे आपण आज सुशिक्षित झालोय आणि चूल आणि मूल हे सोडून इथपर्यंत आलोय ना त्या क्रांती ज्योतीमुळे. म्हणून आपल्याला हे समजलं पाहिजे. आज शुभ पर्व या शिवमहापुराण कथेचा द्वितीय दिवस आणि त्याच या शुभ मुहूर्तावरतीच आजच्याच दिवशी म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरलाच या क्रांती ज्योतीला घडविणारे क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, ज्यांनी आपल्या पत्नीला मात्र पुढे करून शिक्षणाचा वसा चालवण्याकरता संपूर्ण ज्ञान तिला दिलं.
सरकारी हुद्द्यावर, सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? फुले सावित्री, फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री, फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पापच घडायचा.
अवस्था अशी होती. आज अवस्था बदललेली आहे, पण अवस्था अशी होती की मुलगी शिक्षण तर दूर, तिने फक्त काय करायचं तर रांधा, वाढा, उष्टी काढा, म्हणजे बनवा, जेवू घाला आणि शिल्लक राहिलेले भांडे कपडे करा, इथपर्यंत स्त्री मर्यादित होती. पण या स्त्रीला मात्र तिथून काढून पुढे ज्ञान प्रवाहित करण्याकरता प्रेरित केलं त्या क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंनी आपल्या पत्नीला आधी शिकवलं, सुशिक्षित केलं आणि तिला मात्र पुढे काढलं. काय करायचंय तर मुलींसाठी शाळा काढायची आहे, कारण महिला सुशिक्षित झाली पाहिजे, प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे. तिलाही त्रास झाला, तिनेही त्रास सहन केला आणि तिनेही त्रास सहन करून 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 मात्र हे सगळं शक्य झालं. नाहीतर अवस्था अशी होती की मुलगी जर घराच्या बाहेर पडली ना, बाहेर गेली ना, तर वाटायचं की पाप घडलं, पाप झालं असं संबोधलं जायचं. अहो तिलाही लोकांनी शेण मारलं, गोटे मारले, लोक थुंकले अंगावरती, गार्डन फेकलं, तरीही ती सावित्रीबाई शाळेत जाताना मुलींकरिता शाळेत जाताना एक साडी घालून जायच्या, गेल्यानंतर खराब झालेली बदलवायची आणि बदलवून मात्र नंतर शिकवायच्या. इतकी अवस्था, पण ती खचली नाही, हारली नाही, कारण तिला साथ तिच्या पतींची होती. आणि त्याच क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंनी जी आई घडवली आपल्यासाठी, खरी विद्येची देवता जिला आपण म्हणतो, त्या क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंची आज मात्र पुण्यस्मरण आहे. याच दिवशी ज्योतिबांनी मात्र देह जरी ठेवला तरीही विचारांनी मात्र अजूनही आपल्या हृदयात घर केलेलं आहे. म्हणून आपण म्हणतो मरावे परिकीर्ती रूपी उरावे, आणि ते आज आपल्यात उरलेले आहे. म्हणून कर्म चांगलं असले तर निश्चित लोक नाव घेतात गेल्यानंतरही हेच कार्य केलं, नाहीतर मुलीला मात्र आज प्रत्येक क्षेत्रात बघा ना महिला पुढं दिसते, दिसते की नाही? इंजिनियर, डॉक्टर, वकील, पायलट, मेकॅनिकल, काय सांगा, सरपंच, उपसरपंच तर सोडा, सरपंच, आमदार, खासदार, नगरसेवक, नगराध्यक्ष, मंत्री, पंतप्रधानापर्यंत गेली ना.
मला काय फरक नाही पडत कसं.
हा, डेंटिशियन, टेक्निशियन, सगळ्या क्षेत्रात. आणि एवढंच नाही तर शिक्षणातही पाहना, दहावी असो, बारावी असो, B S C, B A, B Com, B Ed, M B B S, B H M S, हा सी ए, जे काही होईल ना ते सगळ्या क्षेत्रात महिला एकदम अव्वल आणि पुढे आहेत. का? कारण या क्रांती सूर्य आणि क्रांती ज्योतीची मात्र आपल्याला प्रेरणा, म्हणून तर आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे पोहोचलेल्या आहे, ही त्यांची पुण्याई. आणि म्हणून आपण म्हणतो सरकारी हुद्द्यावरी खुर्चीत बसली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? शिकली असती का? नसती. शिकली नसती तर अजूनही घरी तेच करत राहिली असती. काय? चूल आणि मूल. पण या चूल आणि मूलच्या पुढे निघून आज इथपर्यंत आली आणि तेच बसणारी स्त्री इथपर्यंत बसते.
एक स्त्रीच मात्र या भारत देशासाठी नव मार्गक्रमण करण्यासाठी राष्ट्रपती पद राष्ट्रपती पदावरती बसते, सर्वोच्च पदावरती बसून नवे दिग्दर्शन या भारत देशाला करते. कोण? एक स्त्री. हे सगळं तिने दिलं. नाहीतर मुलगी जर घराच्या बाहेर पडली ना तर म्हणायचे काय?
घराबाहेर पडली तेव्हा बापच घडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा बापच घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्मच बुडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्मच बुडायचा. फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्ची बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्ची बसली असती का? फुले सावित्री, फुले सावित्री नसती तर, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
शिकली असती नाही. आणि शिकली नसती तर आज या पदाला, आज या गतीला पोहोचली नसती.